नमस्कार, आपण ऐकत आहात रसिक कथा. कथेचं नाव आहे नायिका. महिला मंडळातून संध्याकाळी त्याला फोन करायचा आहे या कल्पनेनंच मंदाकिनी सकाळपासून अस्वस्थ झाली होती. त्यातच दुपारी हातात पडलेल्या मासिकातली त्याची ती कथा. तिची अस्वस्थता अधिकच वाढली. त्याला फोन करणं, त्याला भेटणं, त्याला पाहणं हे सारं खरोखर टाळावं असं तिला वाटू लागलं. कशासाठी करायचं हे सारं? गेली दहा वर्षं आपण हे सारं टाळलं आणि आता सारं वादळ शांत झाल्यानंतर, साऱ्या बेबंद भावनांचे, आवेगांचे पतंग जमिनीवर येऊन स्थिरावल्यावर पुन्हा कशाला ते सारं उकरून काढायचं? कशाला तो सारा खटाटोप करायचा? काय लागणार आहे त्यामुळे हाती? तिला वाटलं महिला मंडळाच्या सेक्रेटरी बाईंना, उषाबाई जेमिनेसांना फोन करून सांगावं, हा नंदकिशोर साठ्यांच्या व्याख्यानाचा कार्यक्रम आपण रद्द करून टाकूया. त्याऐवजी दुसरा कोणता तरी कार्यक्रम वाटल्यास आयोजित करूया, पण नंदकिशोर साठे नकोत. मंदाकिनीला पंधरवड्यापूर्वीचा तो प्रसंग आठवला. मिस्टरांची बदली झाल्यामुळे पुण्याहून ती नुकतीच मुंबईला आली होती आणि आल्या आल्याच तिला कॉलनीतल्या महिला मंडळात तिथल्या बायकांनी सामील करून घेतलं होतं. तिच्या मिस्टरांची बडी नोकरी, तिची श्रीमंती हे सारं कारण होतंच, पण त्यापेक्षाही मंदाकिनीचा सर्वांशी चटकन मैत्री जोडणारा उमदा स्वभावही त्याला कारणीभूत होता. शिवाय तिची वाङ्मयाची आवड, तिच्या कविता कुठे कुठे छापून येत. महिला मंडळातल्या बायकांना एवढं भांडवल पुरेसं होतं. त्यांनी मंदाकिनीला चटकन आपल्यातल्या एका महत्त्वाच्या उपाध्यक्षपदाच्या स्थानावर बसवून टाकलं. एखादा योगायोग असावा त्याप्रमाणे नंदकिशोर साठेंच्या इतके दिवस या ना त्या कारणानं मागे राहिलेल्या व्याख्यानाचा बेतही त्यांनी नंतर लगोलग पक्का ठरवला होता. तिच्या साहित्य क्षेत्रात ओळखीपाळखी असल्यानं त्यांना ठाऊक होतं. नंदकिशोरचीही मंदाकिनीशी ओळख असावी हे सगळ्या जणींनी गृहीत धरलं होतं. यंदाच्या व्याख्यानमालेच्या उद्घाटनासाठी नंदकिशोर साठे यांनाच बोलवायचं साऱ्यांच्या मतानं ठरलं आणि त्यांना मंडळात आणण्याची कामगिरीही मग मंदाकिनीवरच येऊन पडली. मंदाकिनीला धड होयही म्हणता आलं नव्हतं आणि नाही म्हणणंही शक्य झालं नव्हतं. त्या क्षणापासून गेल्या दहा वर्षात जे नाव कटाक्षपूर्वक दूर लोटलं होतं ते समुद्राच्या लाटेसारखं पुन्हा पुन्हा मनाशी घोटाळू लागलं. ज्या आठवणी पुसून टाकून मनाची पाटी कोरी केली होती तिथे पुन्हा अंधुकशा रेषा उमटू लागल्या. हा हा म्हणता त्या ठळक होऊन तिच्या डोळ्यांना खुपू लागल्या. मंदाकिनीच्याच सहीनं शेवटी नंदकिशोरला व्याख्यानमालेच्या उद्घाटनासाठी येण्याचं निमंत्रण गेलं होतं आणि पुढे काय होतं त्याची धडधडत्या हृदयानं ती वाट पाहत होती. नंदकिशोरला आपली पत्राखालची सही ओळखता येईल का? पूर्वीची कुमारी मंदाकिनी अग्निहोत्री आता सौ मंदाकिनी वेलणकर झाल्याचं त्याच्या ध्यानात तरी असेल का? आणि जर त्याच्या हे ध्यानात असेल तर तो आपलं निमंत्रण स्वीकारील का?
आठ दहा दिवस झाले तरी नंदकिशोरचं उत्तर आलेलं नव्हतं. मंदाकिनीची अवस्था विलक्षण झाली होती. जिव्हारी घाव बसावा तसं तिला झालं होतं आणि बाह्यांगी काहीही व्यक्त करणं तिला शक्य होत नव्हतं. गुदमरल्यासारखी तिची अवस्था झाली होती आणि भावनावेगात बुडून नष्ट होण्याऐवजी त्यातून सुटका कशी करून घ्यावी हे तिला सुचत नव्हतं. आजही जर त्यांचं उत्तर आलं नाही तर सरळ उद्या त्यांना फोन करून विचारायचं मंदाताई, उषा जमेनीस म्हणाल्या होत्या. तुम्हीच कुणीतरी फोन करा ना, मंदाकिनी जणू काकुळतीला आल्यासारखी उत्तरली होती. नाही, ते आमचं कुणाचंही ऐकायचे नाहीत, कुणीतरी त्यावर बोललं होतं आणि मंदाकिनीला तेही शब्द कुणीतरी सहेतुकच बोलल्यासारखे वाटले होते. ती रडकुंडीलाच यायची फक्त राहिली होती. खरंच मंदाताई, नंदकिशोर साठेंना बोलायला, त्यांना गळ घालायला कुणीतरी वाङ्मय क्षेत्रातलीच तुमच्यासारखी व्यक्ती हवीय. तुमचं नाव, तुमच्या कविता त्यांच्या नक्कीच ओळखीच्या असतील, उषा जमेनीस बोलल्या होत्या आणि त्यासरशी मंदाकिनीला क्षणार्ध उत्कटपणे बोलावंसं वाटलं होतं, होय, माझं नाव, माझ्या कविता नंदकिशोर या जन्मात तरी विसरणार नाही. त्याचे नि माझे भावनिक अनुबंध तसेच जुळले होते एकेकाळी. पण हे शब्द ती उघडपणे बोलू शकली नव्हती आणि तिचा व्याकुळपणा अधिकच वाढला होता. त्यातच नंदकिशोरची तिनं दुपारी वाचलेली ती कथा, त्या कथेच्या वाचनानंतर तर तिची हुरहुर अतिशयच वाढली होती. एकतर नंदकिशोर आता भेटायला हवा अशी ओढ तिला स्वस्थ बसू देत नव्हती तर दुसरीकडे तो यापुढे कधीही भेटू नये असंही तिला वाटत होतं. तशा त्यानं लिहिलेल्या कथा तिनं यापूर्वीही वाचल्या होत्या. नंदकिशोर साठे हे नाव तिच्या कॉलेजमधल्या दिवसांच्या सोबतीनं तिच्या जीवनात आलं होतं. ती कॉलेजच्या वाङ्मय मंडळाची चिटणीस होती. नंदकिशोर साठे त्यावेळी गॅदरिंगचे प्रमुख पाहुणे होते आणि आपला आवडता कथालेखक आपल्या कॉलेजमध्ये येणार, त्याच्याशी आपल्याला भेटायला, बोलायला मिळणार याच कल्पनेनं तिचं कोवळं, कवितेचं मन मोहरून निघालं होतं. तिचं ऐन विशीतलं, प्रत्येक संवेदनेला उत्कट प्रतिसाद देणारं, विशेष सुदृढ आणि सुंदर शरीरही रोमांचित झालं होतं. तो सारा इतिहास एखाद्या मोरपिसाच्या तरल स्पर्शासारखा तिच्या हृदयाला स्पर्श करत होता. त्या कथेतली नायिकाही नेहमीप्रमाणे थेट तिच्यासारखीच त्यानं वर्णिली होती. तिचा तजेलदार सावळा वर्ण, शेलाटा प्रमाणबद्ध बांधा, भरदार उन्नत उरोज, विलक्षण चमकदार विशाल डोळे आणि टाचेपर्यंत रुळणारा तलम केशसंभार. ही सारी तिचीच रूपसंपदा होती आणि त्याच्या प्रत्येक कथेतल्या अथवा कादंबरीतल्या नायिकेला केवळ एकमेव हेच रूप त्यानं गेली दहा वर्षं सतत बहाल केलं होतं. त्याचे वाचक अलीकडे त्याच त्याच त्याच्या शरीरवर्णनाच्या नायिकांना काहीसे कंटाळले होते आणि क्वचित प्रसंगी एखाद्या समीक्षणात किंवा वाचकांच्या पत्रव्यवहारात त्यांची ही नाराजीही व्यक्त व्हायची हे तिला ठाऊक होतं. पण तरीही नंदकिशोर साठे यांच्या कथेतली सावळ्या वर्णाची, विलोल डोळ्यांची नायिका बदललेली नव्हती. आपण अद्यापही नंदकिशोरला किती भारून टाकलेलं आहे याचा विचार कधीकधी मनाशी येऊन तिला धन्य वाटे. तिचा अहंकार सुखावे. तिला अभिमान वाटत राही. कुतूहलानं ती नंदकिशोरची प्रत्येक कथा आणि कादंबरी गेली दहा वर्षं नियमानं वाचत आली होती आणि त्याच नियमानुसार तिनं या दिवाळी अंकातली त्याची ती कथा आजच वाचून काढली होती. सहजच तो अंक तिच्या हाती आला होता आणि गेल्या आठ दिवसातल्या नंदकिशोर साठे याच एका नावानं पछाडून गेलेल्या, अस्वस्थ झालेल्या मंदाकिनीला मग ती त्याची कथा वाचून पुरी केल्याशिवाय राहवलं नव्हतं. पण मग कशाला म्हणून आपण ती कथा वाचण्याच्या मोहात पडलो असं तिला वाटून गेलं होतं. आधीच्या तिच्या जखमीपणात नंदकिशोरच्या या कथेनं आणखीनच भर टाकली होती. तिचं दुःख, तिची उदासी खचितच नंदकुमारनं त्या कथेमुळं वाढवली होती. नंदकिशोरची ती कथासुद्धा एक प्रेमकथाच होती. त्या कथेतल्या नायिकेचं वर्णनही थेट तिच्याच जणू काही रूपाचं होतं. पण ती कथनायिका मात्र तिच्यासारखी भासत नव्हती. नंदकिशोर साठे त्यांच्या त्या कथेतली ती नायिका अखेरीस नायकाचा विश्वासघात करते. त्याला ती फसवते. खूप काळ झुलवून फुलवून ती त्याला शेवटी टाकून जाते. अगदी विसरून जाते. एवढंच नव्हे तर ती नायकाचा, आपल्या एकेकाळच्या प्रियकराचा द्वेषसुद्धा करू लागते. त्याच्या, तिच्यावरील प्रीतीची किंमत तिच्या लेखी शून्य असते. मंदाकिनीनं नेहमीच्या सवयीनुसार त्याही नायिकेत स्वतःला निरखण्याचा चाळा केला होता आणि शेवटी तिला आढळून आलेल्या त्या नायिकेच्या चित्रणानं ती तळापासून उन्मळून पडली होती. आपण खरंच अशा स्वरूपात नंदकिशोरला दिसलो असू का? एकेकाळी आपल्यावर सर्वस्वाची उधळण करणाऱ्या मंदाकिनीला नंदकिशोर आपली खलनायिका म्हणून कल्पू तरी कसा शकला? तिला फार फार वेदना झाल्या. आणि खरोखरीच मंदाकिनी तशी आहे का? होय, आपण नंदकिशोरच्या जीवनात पूर्णत्व आणू शकलो नाही. त्याचं आपलं प्रेम ही एक विफल कहाणीच राहिली. आपला विवाह अनेक व्यावहारिक कारणांसाठी अनिरुद्ध वेलणकरांशी घडून आला. नाही, होती का माझ्यामध्ये तेवढी ताकद तो सारा व्यवहार उधळून लावण्याची? पण कुटुंबियांचे पाश, त्यांचे व्यावहारिक हिशेब, त्यांची नाती ही अखेरीस आपल्या नंदकिशोरवरील प्रीतीपेक्षा अधिक प्रभावी ठरली आणि आपण त्या साऱ्याला अगतिकपणे शरण गेलो. त्या कथेत नंदकिशोरनं लिहिल्याप्रमाणे त्याला एकाकी सोडून, रस्त्यावरच त्याचा हात सोडून देऊन. पण हा फक्त माझ्या एकटीचा दोष होता का? मी तर तशी लहान होते. उत्कट प्रीतीभावनेशिवाय माझ्यापाशी अधिक काहीही नव्हतं. पण नंदकिशोरचं तसं नव्हतं. थोडा जोर त्यानंही लावला असता तर ती अवजड शिळा आम्ही दोघांनी सहज उचलली असती. त्याची पहिली बायको, त्याची फारशी समाधानकारक नसलेली आर्थिक परिस्थिती आणि त्याची दोन मुलं, या साऱ्याचा भार पाठीवर घेऊन शिवाय माझ्या हातांना आधार द्यायचं त्राण नव्हतं त्याच्यात. तोच म्हणाला होता, मंदा, मी अगतिक आहे. मी तुला सुखी करू शकणार नाही. तुझी प्रीती हा माझ्या दरिद्री आयुष्यात मिळालेला सर्वोच्च उंची किताबच मी मानीन. तुला या जन्मात मी कधीही विसरणार नाही. पण माझे हात दुबळे आहेत. माझं मनही दुबळं आहे गं.
आणि त्यानंतरच आपण वडिलांना सांगून आणवलेल्या अनिरुद्ध वेलणकरांना होकार दिला होता. याचा अर्थ नंदकिशोरला मी फसवलं का? याचा अर्थ त्यानं मला खलनायिका म्हणावं? माझ्या प्रीतिभावनेशी असे शाब्दिक खेळ जाहीरपणे खेळावे? माझी अशी नालस्ती, अशी मानखंडना करावी? जणू सर्वस्वी मीच दोषी आहे. नंदकिशोर, नंदू, अरे तू नि मी कायमचे दूर झालो. तो दिवस आठवतो? माझं लग्न नक्की झालं होतं. नव्हे, ते दुसऱ्याच दिवशी होणार होतं. कुणा परक्याच तरुणाच्या नावानं सौभाग्यवती बनून मी दूर सरणार होते. आणि मला तो वेडाचार सुचला होता, जे तुझी ओळख, मैत्री, प्रीती घडून आल्यानंतर दोन तीन वर्षं टाळलं होतं, ते तू मला द्यावंस, असा वेडेपणाचा मी तुझ्याकडे हट्ट धरला होता. कुणीही शहाणी आणि भान असलेली मुलगी तो वेडेपणा चुकूनही करणार नाही असा वेडेपणा. तुझ्याशी एकदा तरी सर्वस्वानं रत होण्याचा. कुणीतरी परक्यानं जे धन नंतर केवळ कायदेशीर हक्कानं लुटायचं ते तू प्रीतीच्या, समर्पणाच्या हक्कानं स्वीकारावंस अशी इच्छा मीच धरली होती. आणि तरीही मीच खलनायिका का? तुझी सारी चमत्कारिक कौटुंबिक परिस्थिती मला कळत होती. पण तू कदाचित आपल्या सामाजिक प्रतिष्ठेचाही त्या साऱ्या गुंतागुंतीमध्ये विचार केला असावास. एका विवाहित, दोन मुलं असलेल्या प्रतिष्ठित साहित्यिकानं एका कोवळ्या, अनअनुभवी मुलीला नादी लावलं, अशी तुझी बदनामी होईल अशीही भीती कदाचित नंदू तुला वाटून गेली असेल का रे? तसं असेल तर. मंदाकिनीला हुंदका फुटला. आपल्या त्या एकाकी बेडरूममध्ये ती उशीत तोंड खुपसून असहाय्यपणे रडू लागली. स्वतःला नंदकिशोरनं एवढ्या हीन पातळीवर लेखावं या नुसत्या कल्पनेनंच ती उद्ध्वस्त झाली होती. बऱ्याच वेळानं तिनं स्वतःला सावरलं. तिनं स्वतःची समजूत घातली. कशावरून नंदकिशोरनं ही कथा आपल्यावरून लिहिली असावी? फक्त आपलं शारीरिक वर्णन त्यात आहे म्हणून? कशावरून त्याला एखादा काल्पनिक प्रसंग रेखाटायचा नसेल? लेखक लिहितो ती प्रत्येक गोष्ट म्हणजे त्याचा स्वतःचा अनुभव थोडाच असतो? साहित्यक्षेत्राशी परिचय असलेल्या, चांगलं वाचन असलेल्या, पदवीसाठी परीक्षेचे विषय अभ्यासलेल्या माझ्यासारख्या एकीनं असे विचार करावेच का बरं? खात्रीनं नंदकिशोरनं ही कथा दुसऱ्या कुणावरून तरी लिहिली असावी. खात्रीनं तो आपल्या पवित्र प्रेमाची अशी विटंबना करणार नाही. या विचारासरशी तिला खूप बरं वाटलं आणि पाठोपाठ आलेल्या उषाताई जमेनीसांच्या फोननंतर तर तिची सारी उदासीच नाहीशी झाली. उषाबाई फोनवर सांगत होत्या, मंदाताई, आपल्या उद्घाटकांचं पत्र आलं बरं का? दुपारच्या डाकेनं. त्यांनी यायचं कबूल केलं आहे आपल्या मंडळात. आता संध्याकाळी तुम्ही त्यांना फोन नाही केला तरी चालेल तेवढ्यासाठी. पण आता नंदकिशोरला जणू मुद्दामच फोन करायचा असं तिनं ठरवलं होतं. संध्याकाळऐवजी आत्ता, या क्षणीच त्याच्याशी बोलावं अशी उर्मी तिला दाटून आली. क्षणभर दहा बारा वर्षांपूर्वीची उत्कटता साऱ्या देहात, मनात भरून आल्यासारखं होऊन तिनं नंदकिशोरचा नंबर फिरवला.
हॅलो, कोण बोलतंय? पलीकडून नंदकिशोरच विचारत होता. इतक्या वर्षांनंतरही त्याचा आवाज आपण ओळखू शकलो याचं तिला स्वतःलाच आश्चर्य वाटलं. पण तोही आपला स्वर ओळखेल का? फोन हातात असतानाच तिच्या मनात विचार डोकावून गेले. ओळख पाहू, तिनं थरथरत्या बेभरवशी आवाजात म्हटलं. क्षणभर फोनवर स्तब्धता आणि दुसऱ्याच क्षणी नंदकिशोरचा उत्फुल्ल चिरपरिचित आवाज तिला ऐकू आला. मंदाकिनी? मंदा, तूच बोलतेस ना? ती अष्टांगी रोमांचित झाली. त्यानं आपल्याला ओळखलं एवढ्या प्रदीर्घ काळानंतर नुसत्या आवाजावरून? नक्कीच तो पूर्वीचाच नंदकिशोर आहे. तोच उत्कट, भरलेला, घोगरा तरीही सुरेल आवाज, तेच लाघवी शब्द. मग तिची तिलाच भीती वाटली. ती घुटमळली, काय बोलावं हे न कळून. मंदा, तूच आहेस ना? त्यानं पुन्हा उत्सुक स्वरात विचारलं. होय नंदकिशोर, मीच आहे ती. तू माझा आवाज ओळखलास याचा मला विलक्षण आनंद झालाय आणि पुढे बोलणंच सुचेना. तो कसाबसा म्हणाला, तू मुंबईला कधी आलीस? तुझ्या सहीचं पत्र आलं तेव्हा कळलं मला. नुकतीच आलीये. तुला माझ्याच सहीचं पत्र जावं असा योगायोग होता. कसला योगायोग? अशी पत्र पाठवायला काय योगायोग लागतो? ती उत्तर न देता थांबली. मग तो पुढे बोलला, दहा अकरा वर्षांनंतर तुझी सही, तुझं अक्षर नजरेला पडलं. तू लिहिलेली अक्षरं मात्र मी नेहमी जणू मुद्दाम शोधून वाचत असते. तुझ्या कथा, तुझ्या कादंबऱ्या. खरंच? अगदी खरं. अरे. तो पलीकडून मनापासून हसल्याचं तिला ऐकू आलं. का हसलास? सहज. अगदी खरं रे म्हणायची तुझी सवय अजून तशीच आहे हे पाहिलं आणि. मग तीही हसली. म्हणाली, जुन्या सवयी एकदा जडल्या ना की जात नाहीत. आणि जुन्या आठवणी? त्यासुद्धा. आपल्या स्वरात नकळत ओलावा का आला तिला कळेना. मग ती सावरून घेत पुढे म्हणाली, आजच तुझी एक कथा वाचली. कोणती? नायिका नावाची. कशी वाटली? मुळीच आवडली नाही. का? तू भेटशील तेव्हा सांगेन. पण भेटावंसं वाटतं का? असं का विचारतोस? गेल्या दहा वर्षात एकदाही नाही वाटलं म्हणून. ती पुन्हा निरुत्तर झाली. थोडीशी दुखावलीसुद्धा. तुला तरी कितीदा भेटावंसं वाटलं? तिनं उलट विचारलं. पूर्वीची फोनवर भांडणं उकरून काढायची सवयसुद्धा तशीच आहे तुझी. मी सगळी पूर्वीचीच आहे. पूर्वी होते तशीच. ती काय बोलते आहे हे तिचं तिलाच आता समजत नव्हतं. पण मीच खूप बदललोय. असू दे. मग परवा येणार आहेस ना आमच्या महिला मंडळात? तुझं पत्र नसतं तर नक्कीच आलो नसतो. आता तरी योगायोग कबूल करशील की नाही आपल्या भेटीचा? कबूल. आता आणखीही एक कबुली हवी आहे तुझ्याकडून. तुझ्या व्याख्यानाचा कार्यक्रम आटोपला की माझ्या घरी यायचं, जेवायलाच. अनिरुद्धला खूप आनंद होईल तुला भेटून. क्षणभर नंदकिशोर थांबला आणि मग म्हणाला, ठीक आहे, येईन मी.
तिनं आपली गाडी गॅरेजमध्ये उभी केली आणि त्याला सोबत घेऊन ती सतराव्या मजल्यावरच्या आपल्या फ्लॅटवर गेली. लॅच कीनं तिनं दरवाजा उघडला. हे काय, घरात कुणीच नाही? त्यानं विस्मयानं विचारलं. अरे, अनिरुद्धला आजच पुण्याला जावं लागलं अचानक आणि मुलं आजोळी गेलीयेत राहायला, माहीमला. इथे आल्यापासून दर शनिवारी संध्याकाळी आजीकडेच असतात. नंदकिशोर काही न बोलता आत शिरला. शांतपणे सोफ्यावर बसला. तिच्या नुकत्या राहायला आलेल्या फ्लॅटची नवी सजावट न्याहाळू लागला. जराशानं तीही कपडे बदलून त्याच्या शेजारी येऊन बसली. तिनं आपले लांब सडक केस पाठीवर मोकळे सोडले होते. जेवण सगळं तयारच आहे फ्रीजमध्ये. फक्त गरम करेन थोड्या वेळानं. चालेल ना तुला? तुझ्यासाठी काही खास केलं नाहीये. हरकत नाही. तू ड्रिंक घेतोस ना? पूर्वी घेत नसायचास म्हणून विचारते. तू? तू घेणार असलास तर मी कंपनी देईन. तिनं मद्याचा सारा सरंजाम सिद्ध केला आणि त्याच्यासमोर त्याचा चषक करून ती आपल्या हातातला चषक उंचावत चिअर्स म्हणाली. बोल ना काहीतरी. कशाबद्दल? वाङ्मयाबद्दल? ते तुझ्या व्याख्यानात ऐकलं मघाशी. आणखी काय बोलू? दहा वर्षातल्या घडामोडींबद्दल, तुझ्या पर्सनल लाईफबद्दल, तुझ्या बायकोबद्दल, मुलांबद्दल. कालक्रमानुसार सगळ्या घडामोडी घडतच गेल्या. मुलं मोठी झाली, जवळजवळ म्हातारेच झालो म्हण ना. बस एवढंच आहे माझ्यापाशी सांगण्याजोगं. आता तुझ्याबद्दल सांग. तू कशी आहेस? सुखात? सुखातच आहे की. काय कमी आहे मला? सगळं छान चाललंय. पण खूप बदलली आहेस तू. जरी त्या दिवशी फोनवर मी पूर्वीसारखीच आहे म्हणालीस तरीही. बदल हा प्रत्येकापुरता वेगवेगळा असतो. रिलेटिव्ह. मद्याच्या एकेका घुटक्यासरशी बोलणं फिलॉसॉफिकल होत चाललं आहे याची नंदकिशोरला जाणीव होती. पण त्यानं स्वतःतला लेखक जागा ठेवलेला होता आणि दहा वर्षांपूर्वीचा आपल्यातला प्रियकरही. तरीही आपण चुकता कामा नये याचं नेटकं भान ठेवून तो बोलत होता. ती जराशानं उठली. दिवाणखान्यातलं खूप तेजाळणारं झुंबर मालवून तिनं एक मंदसा दिवा लावला. वातावरण गहिरं वाटू लागलं. त्या दोघातल्या त्या एकांताच्या घटिका त्या मंद दिव्याच्या एकेका हलक्या झोक्यासरशी हळव्या होऊ लागल्या. मंदाकिनी उठून त्याच्या अगदी निकट येऊन बसली. नंदकिशोर पुतळ्यासारखा अचल होता. त्यानं विचारलं, तुझ्या कविता लिहिणं सुरू ठेवलं आहेस की नाही? ऐकायच्या आहेत? ऐकव ना. ती उठली. आतल्या दालनात गेली. तिच्या पाठमोऱ्या आकृतीला डोळ्यात साठवताना नंदकिशोरची सारी स्थिरता कटाक्षपूर्वक मनात व अंगात धारण केलेली तटस्थता ढासळू लागली. त्याचं मन पेटू लागलं. कुठेतरी चंद्रज्योती पाजळू लागल्या. मंदाकिनीची हीच मदालस हालचाल त्यानं आजवर प्रत्येक कथेतल्या नायिकेला अर्पण केली होती. हीच कमनीय पाठमोरी चाल, हेच मोराच्या खाली रुळणाऱ्या पिसाऱ्यासारखे केस आणि तेच पापण्या खाली झुकवून पाहणाऱ्याचा वेध घेणारे डोळे. ही सारी रूपसंपदा नंदकिशोरनं गेली दहा वर्षं मनात सतत जपली होती आणि आपल्या साहित्यातून तिची आपल्या वाचकांसाठी आणि स्वतःसाठीही गुलाबपाण्यासारखी सर्वत्र शिंपडण केली होती. नंदकिशोरला मद्याची तरलता घेरू लागली आणि मंदाकिनी हातातून टेपरेकॉर्डर घेऊन आली. काही न बोलता तिनं टेपरेकॉर्डर सुरू केला आणि तिचा रुपेरी स्वर किणकणू ला किणकिणू लागला. तिची कविता तीच गात होती, जी नंदकिशोरनं पूर्वी अनेकदा ऐकली होती. आभाळातल्या निळाईची खोली आणि बाभूळकाट्यांची सलणारी वेदना मंदाकिनीच्या ओळी ओळीतून व्यक्त होत होती आणि त्या ओळी ऐकता ऐकता तिच्या विशाल डोळ्यात आसवांनी दाटी केली होती. मंदा, मंदा, तुझ्या डोळ्यात पाणी? नाही, तुला भास झाला असेल. खोटे भास होण्याचे आपले दिवस कधीच संपलेत मंदाकिनी. आता आहे ते सारं सत्य, प्रत्यक्ष आणि खरं. जर सारं सत्य असेल तर मला एकच सांग, तुझ्या डोळ्यात असं पाणी कधी येतं? मंदाकिनीचा प्रश्न फार कठीण होता आणि त्याचं खरं उत्तर देणं अधिकच कठीण होतं. नंदकिशोरनं मौन पत्करलं. मग मनकवड्यासारखी तीच म्हणाली, तुला खरं उत्तर देता येणार नाही हे मला पुरतं ठाऊक आहे. तुला इतर कोणी ओळखत नसेल एवढी मी ओळखते नंदा. तर मग माझ्या तोंडूनच माझं मनोगत वदवून घ्यायचा तुझा हट्ट का? मी किती हट्टी आहे हे तू जाणत नाहीस? होय मंदाकिनी, तू फार हट्टी आहेस, तशीच फार मनस्वी आहेस. मी तुझं काहीही विसरलो नाहीये. मला वाटतं तू माझं फक्त शरीरच ध्यानात ठेवलं आहेस. कशावरून? तुझ्या गेल्या बारा वर्षातल्या कथा कादंबऱ्यांतून ते मला सतत दिसत आलंय. आरसा दिसावा तसं. पण माझं मन मात्र तू पार विसरलेला दिसतोस. तेही कशावरून? एरवी तू मी आज वाचली तसली नायिका ही कथा लिहिली नसतीस. त्या नायिकेचंही शरीर संपूर्ण माझंच होतं, पण मन मात्र दुसऱ्या कुणा स्त्रीचं होतं. मला असं मन तू कथेतही चिटकवलेलं सहन झालं नाही, ज्यात तुला फसवलं, तुझ्याशी प्रतारणा केली, तुला अर्ध्या वाटेवर सोडलं. मंदाकिनीच्या कवितेचा टेपरेकॉर्डर मंद स्वरात अद्यापही वाजतच होता नि तिचा तो सरोवरात बुडालेला चंद्रासारखा कवितेत बुडावलेला रुपेरी किणकिणता स्वर अद्यापही ऐकू येत होता. उरात रुतला बाभूळ काटा, हरवून गेल्या सगळ्या वाटा. मंदाकिनी ऐक, माझ्या कथातून अद्यापही तूच कळत नकळत वावरते आहेस. ही गोष्ट सत्यच आहे. पण तुझा विचार करताना फक्त तुझ्या देहाचाच विचार मनात येत असता तर गेल्या दहा वर्षात त्या तुझ्या देहासाठी मी हापापल्यासारखा झटलो असतो आणि तुझा मनस्वी स्वभाव जो मला ठाऊक आहे त्याला मंत्रून तो देह प्राप्त करून घेणं एवढ्या काळात मला अनेकदा शक्य झालं असतं. पण मी ते केलं नाही हे तूही मान्य करशील. आजही हा योगायोग नसता तर तुझी माझी भेट ही अशक्य होती. मी माझ्याकडून मुळीच प्रयत्न केला नसता. तेव्हा तुझा देह वरवर जरी माझ्या नायिकांना परिधान करायला लावत असलो तरी तुझ्या मनाशी, तू मला एकेकाळी दिलेल्या प्रीतिभावनेशी, तुझ्या हेतूंशी मी चुकूनही खेळलो नाही. अखेर मीही एक कलावंत आहे आणि सच्चा कलावंत सच्चा प्रीतीला परमेश्वरापेक्षा श्रेष्ठ मानतो. सुंदर प्रीती म्हणजे परमोच्च सुंदर कलाच असते मंदाकिनी.
तो आवेगानं बोलत होता आणि दहा बारा वर्षांपूर्वीच्याच भारलेल्या डोळ्यांनी ती अनिमिषपणे त्याच्याकडे पाहत होती. त्याचं आता उताराकडे झुकू लागलेलं शरीर तिला पूर्वी कधी नव्हतं एवढं सुंदर दिसू लागलं होतं. आणि त्याचं बोलणं? तिला वाटून गेलं, खरंच तो सत्य तेच बोलतो आहे. गेल्या दहा वर्षात त्याच्या हातून अविचार घडला नाही आणि आताही या एकांतात, हातात मद्याचे उत्तेजित करणारे चषक असतानाही हा व्रतस्थपणे वावरतो आहे. याच्या शुद्ध हृदयावर आपण कपटी आरोप केले. याला खरंच का आपण ओळखलं? माफ कर मला, माझी चूक झाली, असं मनापासून म्हणावं असं तिला वाटलं, पण ती स्तब्धच राहिली. फक्त त्याच्याकडे एका नव्याच नजरेनं पाहत असल्यासारखी. मग उठून तिनं टेपरेकॉर्डर बंद केला. जणू सारा विषयच तिनं संपवून टाकला. देवापुढचा दिवाच फुंकर घालवून मालवावा तसा. आणि त्या मंद उजेडात एक अतिशय स्फोटक शांतता तिथे वावरू लागली. त्या शांततेचं तिला जणू भय वाटू लागलं. न जाणो या विलक्षण घटकेला आपल्याच हातून अविचार घडला तर? आपल्याला हे आवेग आता असह्य होऊ लागले. तसा मी संतुष्ट आहे मंदाकिनी. सेक्सबद्दलच म्हणशील तर मी पुरुष आहे. तुझ्याच या सुंदर शरीराशी एकेकाळी अल्पकाळ का होईना मी परोपरीचे सुंदर खेळ खेळलो आहे. त्यांचा विसर मला कसा पडेल? पण तेही काही महत्त्वाचं नाहीये. तुझी माझी मैत्री जरी संगमरवरी शिल्पासारखी, या मंद तेवणाऱ्या दिव्यासारखी, निरभ्र आकाशासारखी आयुष्यभर टिकून राहिली तरी मला पुरेसं आहे. Really I don't expect anything more. But I do expect something more than that. At least at this secret moment. तिच्या ओठांवर शब्द तरळून गेले, पण एका अनामिक शक्तीनं ते तिथूनच मागे परतवले. फक्त ती आवेगाच्या लाटेवर आरूढ झाल्यासारखी एकदम उठली आणि त्याच्या शेजारी, त्याच्या अगदी निकट येऊन बसली. तिच्या सुगंधी, उत्कट शरीराचा त्याच्याही शरीराला स्पर्श झाला आणि तो उठला. चल मंदाकिनी, आपण आता जेवूया. ती शांतपणे उठली. टेबलावर थाळ्या मांडू लागली. ओव्हन आणि फ्रीज यांच्याशी वावरू लागली. तो संथपणे तिच्या हालचाली पाहू लागला. किती वर्षांनी आपण असं एकत्र बसून जेवतो आहोत नाही? A last supper? वेड्यासारखं बोलू नकोस. मी आज विलक्षण खुशीत आहे. अतिशय तृप्त आहे. त्याला असं बोलून डाग लावू नकोस, मंदाकिनी म्हणाली. उत्तर रात्र झाली होती. खिडकीबाहेर चंद्र तरंगत होता. त्या दोघांचीही एकेकाळची आवडती रातराणी बाहेर भरगच्च बहरून दरवळत होती. तो जायला निघाला. दरवाजाची कडी उघडून बाहेर पाऊल टाकण्यापूर्वी तो बंद दरवाजामागे उभा राहिला. तिनं चांदीच्या वाटीतून पुढे केलेली सुपारी तळहातावर घेताना तो एकाएकी बोलला, मंदाकिनी, आता आपली भेट कधी होईल कुणास ठाऊक. मी जाण्यापूर्वी माझी एक मागणी पुरी करशील?
ती पुढे झुकली. तिचे बाहू रोमांचित झाले. तिचे ओठ अधीर झाले. ती उत्सुक, विव्हल होऊन त्याच्या डोळ्यात पाहू लागली. तो म्हणाला, तू थोडी दूर हो, मग पाठमोरी हो. तुझे हे रुळणारे केस, त्यांना मला स्पर्श करायचाय. माझ्या नायकांना हा स्पर्श मी कधी अद्याप दिलेला नाही. तो मला घ्यायचाय. आणि ती पाठमोरी झाली. एखाद्या संगमरवरी पुतळ्यासारखी अचल राहिली. त्यानं तिचा तो विपुल, सधन, सुगंधी केशसंभार आपल्या हाती घेतला. आपला चेहरा त्यात एकवार झाकून त्या केसांचं प्रदीर्घ चुंबन घेतलं. तृप्त होऊन त्यानं ते केस मग पूर्ववत मोकळे सोडले. तिच्या पाठीवर ते पुन्हा मोराच्या झोकलेल्या पिसाऱ्यासारखे डौलदारपणे रुळू लागले. मग त्यानं दार उघडलं आणि बाहेरच्या अर्धवट छायाप्रकाशातून तो निघून गेला. आणि मंदाकिनीनं आपल्या अचल देहाची घडी विस्कटून आपल्या बंद पापण्यांना वाट मोकळी करून दिली. अशाच कथा ऐकत राहण्यासाठी रसिक कथा चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.